यानंतर एक महत्त्वाची ब्रेकिंग बातमी आहे. sushant singh rajput आत्महत्या प्रकरणासंदर्भातली बातमी आहे. सुशांत सिंग राजपूतची गर्लफ्रेंड रिया चक्रवर्तीची 10 तास चौकशी करण्यात आलेली आहे. रियाचा जबाब नोंदवण्यात आलेला आहे. रियानं काय म्हटलेलं आहे आपल्या जबाबामध्ये बघूयात. सुशांतच्या मनामध्ये सतत काही ना काही विचार चालत असायचा, पण त्या गोष्टी तो कधी कुणाला सांगायचा नाही. त्याला काही टेन्शन आल्यास तो एकांतवासात जायचा किंवा पुणेतल्या पवनामधल्या त्याच्या फार्म हाऊसवर जाऊन राहायचा. त्याला सतत डिप्रेशन येत होतं, त्यामुळे तो डॉक्टरकडे गेला आणि त्यानंतर त्याला औषधं घ्यावी लागली. मात्र गेल्या काही दिवसांपासून त्यांना औषधं घेणं बंद केलं होतं असा दावा रिया चक्रवर्तीनं केलाय. 6 जूनपासून मी त्याच्यासोबत त्याच्या घरी होते, काही दिवस राहिले, त्यावेळेला पुन्हा तो डिप्रेशनमध्ये गेला होता. त्याने मला तू तुझ्या घरी जा, मला एकट्याला राहायचं आहे असं सांगितलं. त्यानंतर मी त्याला सोडून माझ्या घरी निघून आले. त्याला एकांतवास हवा असेल म्हणून मी निघून आले. मात्र 14 जून रोजी त्याच्या आत्महत्येचं वृत्त समजताच मला धक्का बसला. तो या टोकाला जाईल असं वाटलं नव्हतं, असंही रिया चक्रवर्तीनं मुंबई पोलिसांना सांगितलेलं आहे. आणि याविषयीच अधिक माहिती घेऊयात. आशिष सिंग आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. आशिष, 10 तासांच्या चौकशीनंतर अनेक गोष्टी समोर आलेल्या आहेत. रिया चक्रवर्तीनं सुशांतच्या आत्महत्येसंदर्भात खुलासे केलेले आहेत. काय सांगाल या सगळ्याबद्दल?
जी, ria chakrvarti का ये इस पूरे मामले में कहा जाए कि स्टेटमेंट जो है वो सबसे अहम है। कई जो प्रोजेक्ट्स थे फिल्मों के वो रिया को अच्छे से पता थे। इसके अलावा उनकी जो दिमागी हालत, जो मेंटल कंडीशन थी, वो भी रिया को बहुत अच्छे से पता थी। किन हालातों में sushant singh rajput ने ये सुसाइड किया, उसे जानने को लेकर जो है वो पुलिस इन्वेस्टिगेट कर रही है। और सबसे अहम बात कि रिया ने बताया कि किस तरह से 2013 में उनका जो है सबसे पहले मुलाकात हुई sushant singh rajput के फिल्म के सेट पे। उसी वक्त जो है दो फिल्में जो है यशराज के बैनर तले चल रही थी, जिसमें एक शुद्ध देसी रोमांस में वो काम कर रहे थे और दूसरी तरफ में डैड की मारुति में रिया काम कर रही थी और दोनों के सेट नजदीक ही थे। तो वहां पहली मुलाकात हुई। इसके बाद किस तरह से दोनों के संबंध बने। 2017 में दोनों ने रिलेशनशिप में आए। इसके बाद 2019 के दिसंबर महीने में ये दोनों ही बांद्रा के अपार्टमेंट में रहने के लिए आए, लेकिन इसके बाद लगातार स्थितियां खराब होती चली गई, क्योंकि सबसे अहम बात यह है कि sushant singh rajput के हाथ से 7 फिल्में लगातार जा चुकी थी और इसके अलावा परेशानियां उनके लिए बॉलीवुड में बढ़ रही थी। तो नेपोटिज्म का जो मामला है, जिसकी बात सोशल मीडिया के जरिए और कहीं ना कहीं अलग अलग मामलों से जुड़े हुए सोर्सेस से आ रही है, उसके मद्देनजर ये पूरी मामले की इन्वेस्टिगेशन करने के लिए पुलिस ने रिया से पूछताछ किया और रिया का बयान जो है वो जो आया है उसको लेकर पुलिस का साफ तौर पर कहना है कि कई बड़े एलिगेशन है जिसके फैक्ट्स वेरीफाई करने जरूरी हैं, उससे पहले कोई भी चीज साफ तौर पे बता पाना मुश्किल होगा।
अगदी धन्यवाद आशिष, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीबद्दल.
यानंतर पुढची बातमी कोकणातल्या आहे. निसर्ग चक्रीवादळामध्ये कोकण किनारपट्टीवरील मच्छीमारांचंही प्रचंड नुकसान झालंय. या नुकसानग्रस्त भागाची पाहणी करण्यासाठी आलेल्या केंद्रीय पथकानं हर्णे बंदरातील मच्छीमार बांधवांशी संवाद साधला. नुकसान भरपाई मिळाली का, पंचनामे झाले का याची विचारणा केली असून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. केंद्रीय समितीनं केलेल्या पाहणीबाबत मच्छीमार बांधवांनी समाधान व्यक्त केलंय.
गावात आणि पाजे गावाला भेट देऊन गेलं आहे. त्यांच्यासमोर आमच्या प्रतिनिधीने, उपसरपंच, सभापती आणि आम्ही त्यांच्याकडे व्यथा मांडलेल्या आहेत. खाडीचा गाळ, कोरोनाने झालेलं मच्छीमारांचं नुकसान आणि आता निसर्ग वादळाने झालेलं मच्छीमारांचं आणि इतर हरणे पाजे गावातील झालेल्या घरांच्या पडझडीबाबतीत त्यांच्याकडे सविस्तर चर्चा केलेली आहे. जर केंद्राने लवकरात लवकर आणि भरघोस मदत दिली तर आम्ही केंद्राचे मच्छीमार या नात्याने आभार मानू.
केंद्रीय पथकांना आम्ही सांगितलं, जे आता निसर्ग चक्रीवादळ झालं आहे त्या निसर्ग चक्रीवादळात मच्छीमारांचं आणि हरण्यावासियांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. ते नुकसान त्यांनी जास्तीत जास्त भरून द्यावं आणि मच्छीमारांच्या ज्या आमच्या समस्या आहेत, मच्छीमारांच्या समस्या हरणे बंदरमध्ये जेटीने अंजरला खाडीचा गाळ काढण्याचा प्रश्न आहे, तसंच LEDचा मोठा प्रश्न आहे. LED राजरोसपणे चालू होते. LEDच्या मच्छीमारीमुळे आमचा पारंपरिक मच्छीमार मेटाकुटीस आलेला आहे. तर शासनाने जास्तीत जास्त लक्ष टाकून LED बंद करून चक्रीवादळात हरणे गाव आणि पाज्याचं जे नुकसान झालं आहे त्यांना जास्तीत जास्त भरघोस निधी द्यावा.
यानंतर.